नमस्कार, सविताज पाककलामध्ये स्वागत आहे. शॉर्ट ब्रेकसाठी बनवत आहोत काकडीचा पराठा. तर चला, त्यासाठी घेतलेले आहे 2 कप गव्हाचे पीठ, 1 वाटी शिजवून फोडणी दिलेली डाळ, हे नसेल तर 2 टेबलस्पून डाळीचे पीठ घाला, काहीच हरकत नाही. बारीक किसून घेतलेली काकडी 1 कप, बडीशेप पावडर, ओवा, तीळ, धने पावडर, लाल तिखट, हळद आणि चवीपुरते मीठ. या सगळ्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. आता आपण घालणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर आपल्या चवीप्रमाणे घाला, जास्ती कोथिंबीर घातली तर अतिशय उत्तम. तर मी थोडी कोथिंबीर जास्त घातली. आता हे छान मिक्स करून घ्या. काकडी बारीक किसलेली आहे, त्यातलं पाणी काढलेलं नाही आहे, त्यामुळे अगदी तुम्ही पाहू शकता मी अगदी एवढंच पाणी घेतलेलं आहे. तर ह्यातलं आता किती पाणी आपल्याला लागणार आहे ते आपल्याला पीठ भिजवताना लक्षातच येईल. तर बघा, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्या. एकदम पाणी घालू नका, कारण काकडीला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी हे बेतानेच घाला. तर पहा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. पीठ अगदी छान व्यवस्थित मळून घ्या, म्हणजे पराठे छान मऊ लुसलुशीत होतात. तर बघा, आपला गोळा बऱ्यापैकी आता मळून झालेला आहे. तर पहा, गोळा मळून झाला आणि बघू शकता मी एक पण वाटी पूर्ण भरून घेतलेली नव्हती, त्यातलं तेवढं पाणी उरलेलं आहे. तर पाणी घेताना आणि पाणी घालताना पीठ मळताना थोडं थोडं घालून मळा. तर आता आपण पराठा लाटून घेऊया. पराठा तुम्हाला जसा आवडेल तसा शेप द्या. मी साध्या पद्धतीनेच आपण पोळी लाटतो त्याप्रमाणेच मी पराठा लाटून घेणार आहे. तुम्ही चौकोनी करू शकता, ट्रायंगल शेप करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. मुलांना तसेही शेप आवडतात तर त्याप्रमाणे शेप केला तरी चालेल. तर मी साधा गोल पोळी लाटतो तसा पराठा सिंपल लाटून घेते. तुम्ही छोटेही पराठे करू शकता, तुम्हाला जशी साईज आवडेल त्याप्रमाणे करा. तर बघा, आपला पराठा आता लाटून झालेला आहे. पराठा तव्यावर टाकण्याआधी थोडंसं तव्यावर तेल टाका, म्हणजे तो चिकटणार नाही. आणि तव्याचा गॅस मोठा करा. मोठ्या गॅसवरती पराठा खूप छान भाजला जातो.
थोडं थोडं तूप लावून घ्या. तूप तेल तुम्ही काहीही लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर मी थोडंसं तूप तव्यावरच लावत आहे, त्याने पराठा छान खुसखुशीत लागतो आणि खूप सॉफ्ट होतो पराठा. तर या पद्धतीने आपण पराठा छान भाजून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे करून घेणार आहे. तर पराठा खाली घेतल्यानंतर त्याला छान भरपूर तूप लावा. तूप लावल्यावर पचायलाही हलका पडतो. तर बघा आपला पराठा तयार झालेला आहे. त्याला किती छान लेयर्स पडलेले आहेत आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर अशा पद्धतीने पराठा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हेल्दी खा, हेल्दी रहा.